बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. आम्ही राज्यातील सहा लाख ब्याण्णव हजार महिलांच्या खात्यावर दरमहा दीड हजार रुपये जमा करणार असून सतरा ऑगस्टला त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले असतील. ही योजना वर्षानुवर्ष चालणार आहे. पण विरोधकांनी सत्तेवर असताना दीड रुपया तरी दिला का, असा प्रश्न राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित पवार यांनी विचारला. पावसाळ्यात पुलाच्या भरावामुळे पाणी तटून Kolhapur शहरात पूर येतो, त्यामुळे भराव काढून तिथं कॉलम टाकण्यासाठी बत्तीसशे कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. शक्तीपीठ महामार्गाला विरोध असेल तर लोकांची नाराजी पत्करून तो मार्ग होणार नाही, अशी ग्वाहीही नामदार अजित पवार यांनी दिली. महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकोप्यानं काम करावं, असंही ते म्हणाले. आज Kolhapur आत झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं बूथ समन्वयक आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा Kolhapur आतील रामकृष्ण लॉन इथं पार पडला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मेळावा असल्यानं पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमा केले होते. त्यामुळे मेळाव्याच्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, शहराध्यक्ष आदिल फरास, जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे, भैया माने यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा झाला. काठी, घोंगडं, कोल्हापुरी गुळ देऊन नामदार अजित पवार यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान पन्हाळगडावर छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा आणि शिवस्मारक होण्यासाठी नामदार अजित पवार यांनी प्रयत्न करावेत अशी मागणी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी केली. तर येणाऱ्या विधानसभेसह Kolhapur जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकवू असं आदिल फरास यांनी सांगितलं. दरम्यान चंदगड तालुक्यासाठी नामदार अजित पवार यांनी तब्बल एक हजार एकशे पन्नास कोटी रुपयांचा विकास निधी दिल्याचं आमदार राजेश पाटील यांनी सांगितलं. जिल्ह्यात विधानसभेच्या चार जागा राष्ट्रवादीसाठी द्याव्यात अशीही मागणी त्यांनी केली. तर लाडकी बहीण योजनेमध्ये एका अविवाहित मुलीऐवजी दोन मुलींचा समावेश करावा अशी मागणी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केली. अजितदादा पवार यांनी प्रचंड प्रमाणात विकास कामं केल्यानं येत्या निवडणुकीनंतर सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी उदयाला येईल असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे यांनी खासदार शरद पवार आणि खासदार सुप्रिया सुळेंवर टीका केली. आम्हाला गद्दार म्हणणाऱ्यांनी कुणाच्या पाठीत किती वेळा खंजीर खुपसला ते सांगावं अशी टीका फराकटे यांनी केली. मात्र त्यानंतर बोलताना नामदार अजित पवार यांनी फराकटे यांना समजावत कुणावरही टीका न करण्याचा सल्ला दिला.
आपल्याकडे सांगण्यासाठी प्रचंड काम आणि योजना आहेत, त्यामुळं भूतकाळात काय झालं त्याची चर्चा करू नका. कार्यकर्त्यांनी कुणाच्याही प्रश्नाला उत्तर देऊ नये. विकास कामं आणि सर्व क्षेत्रातील घटकांसाठी केलेल्या योजना सांगाव्यात, असं नामदार पवार म्हणाले. पदाची लालसा होती म्हणून आम्ही महायुतीत गेलो नाही, तर सत्तेअभावी कार्यकर्त्यांची कामं आणि विकास कामं खोळंबतात म्हणून महायुतीत सहभागी झालो. त्यामुळंच लाडकी बहीण योजना, विद्यार्थिनींसाठी उच्च शिक्षण मोफत योजना, शेतकरी वीज बिल माफ योजना, विद्यार्थ्यांसाठी स्टायपेंड योजना अशा अनेक योजना आपण सुरू करू शकलो, असं त्यांनी सांगितलं. लोकसभेत झालेल्या त्रुटी दुरुस्त करून आपण विधानसभेला चांगलं काम करायचं आहे. राज्याचा जीएसटी तीस ते चाळीस हजार कोटींनी वाढतोय, त्यातून विविध योजना वर्षानुवर्ष राबवणं शक्य आहे. त्यामुळं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बूथ लेव्हलपर्यंत जाऊन आपलं काम सांगावं आणि महायुतीच्या उमेदवारांना पुन्हा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा, असं आवाहनही त्यांनी केलं. राष्ट्रवादीच्या तालुका कार्यकारिणीची निवडपत्र नामदार पवार यांच्या हस्ते देण्यात आली. तर मार्टी संस्था स्थापन केल्याबद्दल अल्पसंख्याक समाजाच्या प्रतिनिधींकडून नामदार पवार यांचा सत्कार करण्यात आला. जनविश्वास सप्ताहाचा अहवाल उपस्थितांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. तर मातंग समाजातील कार्यकर्त्यांनी नामदार पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. मेळाव्याला विठ्ठल चोपडे, मानसिंग गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष अनिल साळुखे, करवीर राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे, महेंद्र चव्हाण, रेखा आवळे, युवराज पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.